बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डिझेलसह सव्वा लाखाची दारू भाळवणीत जप्त. पंढरपूर भाळवणी तालुका पंढरपूर येथे देशी विदेशी दारू बाळगून त्याची विक्री केल्याप्रकरणी आणि ज्वालाग्रही पदार्थाबाबत जाणीवपूर्वक हयगयीने वर्तन केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध ग्रामीण पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. या कारवाईत एक लाख वीस हजार तीनशे छत्तीस रुपयांची देशी विदेशी दारू आणि अकरा हजार चाळीस रुपयांचे डिझेल सदृश्य द्रव्य पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिरीष होंबे आणि अन्य पोलीस कर्मचारी सातारा चौक येथे रास्ता रोको बंदोबस्त करीत होते. बंदोबस्त संपल्यावर ते सरकारी वाहनाने गस्त घालत असताना त्यांना भाळवणी येथे विनापास विनापरवाना देशी आणि विदेशी दारूचे बॉक्स बाळगल्याची माहिती मिळाली. तत्काळ त्यांनी संबंधित ठिकाणी भेट दिली. यावेळी भाळवणी येथील नितीन पवार यांच्या घरापासून थोड्या अंतरावर पोलीस थांबले. त्यांना अर्चना उर्फ मंगल नितीन पवार, वय वर्ष पंचवीस, राहणार भाळवणी, तालुका पंढरपूर ही महिला हातात एक कागदी बॉक्स घेऊन उभी असल्याचे दिसले. पोलिसांनी तिला पकडले. त्यांच्याकडून विविध कंपन्यांच्या दारूच्या बाटल्या जप्त केल्या गेल्या आहेत.
तुम्ही डास, झुरळ, ढेकूण, वाळवी, मुंगी, माशी, पाल, कोळी, उंदीर यांच्यापासून त्रस्त आहात का?
त्यामुळे या अडचणींवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी फक्त एक फोन करा वैष्णवी पेस्ट कंट्रोलला.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस साठ चौसष्ट छप्पन्न.
सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्रेपन्न छप्पन्न या नंबरवर.
आता कीटकांना संधी नाही.
Vaishnavi Pest Control, Google certified five star.
Customer satisfying rating प्राप्त, I S O nine thousand one मानांकन प्राप्त.
आमच्या शाखा मुंबई, पुणे आणि पंढरपूर.
आता कीटकांना आपले अतिथी होऊ देऊ नका.
प्लॉट नंबर सत्याहत्तर, सह्याद्री नगर, इसबावी, पंढरपूर.